महिन्याला फक्त 5674 रुपये भरा आणि वर्षाला 1 लाख रुपये घ्या, 100 वर्षापर्यंत गॅरंटेड आणि टॅक्स फ्री. हाय, मी सुजाता आणि तुम्ही आहात सॅब वेल्थ केअरसोबत. जर तुमचं वय 25 वर्ष आहे आणि तुम्ही असं काय पाहत आहात की मला माझ्या आयुष्यभर गॅरंटेड टॅक्स फ्री रक्कम मिळायला हवी, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. LICचा एक खूप सुंदर प्लॅन आहे, ज्यामध्ये तुम्ही 5674 रुपये मंथली भरा किंवा हाफ इयरली, क्वार्टरली, इयरली पैसे भरा. पहिला हप्ता भरल्यापासून तुम्हाला नॅचरल 10 लाखाचं आणि ॲक्सिडेंटल 20 लाखाचं कवर चालू होईल. तुम्ही पैसे 15 वर्ष भरताय आणि 17व्या वर्षापासून गॅरंटेड वर्षाला 1 लाख रुपये, तेही टॅक्स फ्री तुमच्या अकाउंटवरती जमा होतील. तुमचं इन्शुरन्स कवर 100 वर्षापर्यंत चालू राहील. हा प्लॅन तुम्ही 30 दिवसाच्या बाळापासून 65 वर्ष वयाच्या व्यक्तीपर्यंत घेऊ शकता. प्रत्येकाच्या एजप्रमाणे प्रीमियम कमी जास्त होऊ शकतो आणि रिटर्न्सही कमी जास्त होऊ शकतात. त्यानंतर पैसे भरायची मुदतही 5 वर्षापासून 16 वर्षापर्यंत तुम्ही घेऊ शकता. हवी आहे तुम्हाला अशी पॉलिसी? हवा आहे असा तुम्हाला प्लॅन? तर आजच तुमच्या जवळच्या एजंटला कॉल करा किंवा मला DM करा.